नमस्कार शेत शेतकरी मित्रांनो, माझं नाव सतीश बुंदे. मी आपल्याच आवडत्या कंपनीचा प्रतिनिधी आहे, Kan Biosys private limited, Pune. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज अ, एरंडोल या तालुक्यामध्ये अ, शेख भाऊनिसार यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. पण यांच्या शेतामध्ये येण्याचं कारण असं होतं की या ठिकाणी अ, त्यांनी आपल्या कंपनीचं सुडो आणि मिलॅस्टीन हे दोन प्रोडक्ट या ठिकाणी वापरलेले होते. तर या ठिकाणी अ, त्यांना कसे रिपोर्ट भेटले तर आपण ते शेख भाऊ यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुम्ही या ठिकाणी अ, आपला परिचय द्या आणि तुम्हाला आपल्या कंपनीचे प्रोडक्ट याच्याबद्दल क कसे रिपोर्ट भेटले हे थोडक्यात अ, तुम्ही शेतकऱ्यांना सांगावं.
नमस्ते सर,
नमस्कार.
मेरा नाम शेख निसार शेख निजाम मुजावर, एरंडोल तालुका. मेरा खेत में पूरा वायरस हो गया था, मैं पूरा परेशान हो जाया था. फिर मेरे को ये दादा मिले, कुछ आए और कंपनी का दिए और ऊपर स्प्रे करने लगाए और चार पाँच दिन में मेरे को एकदम अच्छा रिजल्ट मिला. आज मुझे इतना मस्त लग रहा मेरा प्लाट, मेरा मेरा प्लाट पूरा खलास हो जा रहा था. हाँ, पूरा परेशान था मैं उसके लिए. फिर उन्होंने स्प्रे दिए, ड्रिचिंग करने लगाए, उसमें मेरा स्प्रे एकदम अच्छा होगा. आज पूरे झाड़ में फल एकदम अच्छे लग रहे हैं और सेटिंग भी एकदम बढ़िया हो रही. मैं खुश हुआ वो बात में.
तर तुम्ही या ठिकाणी सुडो आणि मिलेस्टीनचा फवारा घेतला होता, बरोबर आहे?
हाँ, ओके,
तर त्या ठिकाणी तुम्हाला सुडो आणि मिलेस्टीन वापरल्याच्या नंतर तर तुम्ही या ठिकाणी जे व्हायरसचे तुमचे झाडं होते तर तुम्ही या ठिकाणी सुद्धा शेतकरी मित्रांनो बघू शकता, या ठिकाणी या इथपर्यंत झाड होतं त्या टायमाला खूप व्हायरसचं प्रमाण होतं. ज्या टायमाला सुडो आणि मिलेस्टीन यांचा फवारा गेला या ठिकाणी, त्याच्यानंतर तुम्ही वरती बघू शकता एकदम झाड क्लिअर झालं आणि सेटिंगसुद्धा चालू झालेली आहे. तर काका, तुम्ही हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात?
बहुत अच्छा हुआ, मेरा प्लाट एकदम सौ टक्के रिजल्ट मुझे मिला.
तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना या ठिकाणी काय सांगू शकता की बुवा तुम्ही वापरावं की ना वापरावं?
वापरना चाहिए ना.
वापरना चाहिए.
हाँ, रिपोर्ट अच्छी है, वो रिजल्ट अच्छा मिल रहा.
रिपोर्ट अच्छे, रिजल्ट अच्छा आहे.
हाँ ठीक.
धन्यवाद.